हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि सकाळचे पाच साडेपाच वाजले आणि आम्ही आज लवकर उठलो आहे आत्या आणि मी, कारण की आज पित्र आहे, त्यासाठी चालू आहे स्वयंपाक आत्यांचा आणि माझा. तर लवकर उठावं लागतं पित्राच्या दिवशी, कारण दिवस उगायच्या आत घास घातला पाहिजे असं म्हणते. तर आता आत्याने पातोड्या केल्या आहे, तर त्या कट करून घेऊ राहिल्या आत्या. वड्या वड्या तयार करून घ्यायच्या ना. मस्त वड्या निघले शंकरपाळ्यासारख्या असे लांब लांब.
त्यासोबत
हम्म डाळीच्या पिठाच्या बनावं लागते त्या. याच्यासोबत खायला ना हो, रशीसोबत.
हम्म.
हां, आत्याने बनवलं आहे. आणि इकडं रशी पण होतच आली आहे. त्यानंतर इकडं पीठ मळायला घेतलं आता मी, आणि शाकभाजी पण केली आत्याने. हे बघा,
खिरीचं दाखव.
हम्म अशी शाकभाजी बनवली आहे. तर आता फक्त खीर राहिली करायची आहे ना आता.
खिरीसाठी साहित्य घेतलंय, खोबरं किसून ठेवलंय, शेंगदाणे, खीर मसाला.
हम्म खीर मसाला.
आता खीर तयार करून घेणार आहे. तोवर सात वाजते, मग घास द्यायचा.
हम्म हा, म्हणजे आता सगळं झालं आहे स्वयंपाक करून, आणि फक्त निवदापुरत्या चपात्या बनवायच्या, काही निवड टाकायला, आणि त्या खीर बनवून घेणार आहे आता आत्या. तोपर्यंत पीठ मळून घेते मी बी. झालंच आहे सगळा स्वयंपाक. आणि आता किती वाजले, म्हणजे पावणे सहा, साडेपाच पावणे सहा वाजले आहे ना.
हा.
तोवर होऊन जाईन आता खीर. काय खिरीला आत्या करणार आहे आता पातोड्या झाल्यावर. आणि पिल्लू झोपेले तोपर्यंत चालू पटपट स्वयंपाक. इथं पूजा करीत होती, नेमकी पिल्लू उठली आणि मिस्टर पण गाय पिते आहे. मामाने केली अगरबत्ती लावून ती विस्तू टाकलाय तिथं, आणि थोडंसं अगोदर शेणाने थोडं सारून पण घेतलं होतं, त्यावरती विस्तू टाकून तूप टाकावं लागतं विस्तूवर, तर ते केलं आहे मामांनी. आणि अगरबत्ती पण लावली. तर इथं निवद दाखवलं आहे, तर पानावरती ठेवलं आहे निवद. नैवेद्य म्हणजे सगळं भरलं आहे, खीर, चपाती, शाकभाजी, रशी आणि वड्या डाळीच्या पिठाच्या सगळं ठेवलं आहे. आणि देवाचे घोडे अजून पण हिंडत आहे, म्हणजे पाऊस अजून पण होणार आहे. हे पहिले किती हिंडू राहिले देवाचे घोडे. तरी हे जे हिंडते ना याला देवाचे घोडे म्हणतात. हे जर हिंडले ना तर पाऊस येतो. आणि रात्री पण खूप पाऊस झालाय परत पण, म्हणजे कालपासून सारखा पाऊस चालू आहे आणि अजून पण आभळ भरपूर आहे. कसे फिरते देवाचे घोडे.
ठेवलंय मामांनी आणि आता चिऱ्यापाशी पण निवद दाखवायचे, तर भांडं भरलंय मी. धरा मामा, चला चला जाऊ. तर आता पाणी टाकताय मामा. हा ठेवा खाली, धरा. तर इथं चिऱ्याला पण निवद दाखवावा लागतो पित्राच्या वेळेस, म्हणजे प्रत्येक सण केला का आम्ही इथं निवद दाखवत दाखवतो, त्यामुळे मग पित्राचं पण नैवेद्य दाखवलंय. हम्म. तर पाया पडले मामा. चला आता झाले. हम्म द्या माका ते तांबे पण द्या, ठेवा यात, या हळूच. मी तिकडं जिन्यावरती घास ठेवला होता आणि कावळ्याने इथं घेतलाय देवापासला. ते बघा खाऊ राहिलाय. दोन आलेले, हा एक आहे आणि इकडं एक आहे. ते बघा, तर हा खाऊ राहिलाय, घेतलाय कावळ्याने घास पण, बरं झालं. आणि मेन आजचा दिवस मेन राहतो कावळ्यांसाठी, कारण की घास घेतला तर पित्र पावन झाले म्हणायचं, जर नाही घेतला तर नाही पावन होत असं राहतं. आणि घेतला पण आहे त्यांनी घास. ते बघा खातोय तो पण, एकदम चिऱ्यापाशीच घेतोय. मी वरती ठेवता पण त्यांनी इथं घेतलाय. जाऊ कुठं पण घेतला, घे घेण्याला महत्त्व असतं, तर घेतलाय त्यांनी. घेतलाय कावळ्याने घास पण, एकदम चिऱ्यापाशीच घेतलाय. घाबरत पण नाही, पण याच्यावर बसलाय डायरेक्ट चिऱ्यावर. आता मी एवढी जवळ आहे ना, अजिबात घाबरत नाही. गेला वरती आता झाडावर.
टाका.
<laughs>
एवढं एवढं
तर आता सगळा स्वयंपाक करून झाला आणि आता मामा पण बसले जेवायला.
गंध राहिले अजून.
हा गंध राहिलाय ना.
तर उपवास करू जेव घालावा लागतो, तर मामानं बोलवलं होतं. <laughs> गण लावताय मामा. मामा तुमची इथं पण आहे ना आज पित्र?
आज आमच्या इथं आहे, मग आता हे जेवून मग इकडे यावं लागणार मला.
हा, गण लावायला मामा आधी जेवण करून आले आणि मग आता यांना गण लावते. एकाच दिवशी पित्र येतात मामांची ना आमची.
एका दिवशी, एका दिवशी.
हा
ओके, बसू का आता?
हा, बसा बसा बसा, करा जेवण.
चालते.
हम्म. तर मामांनी पण केलंय जेवण, त्यामुळे मामा नाही बसले जेवायला. आता मामा जेवते. जेव मामा.
हॅलो फ्रेंड, तर खूप जोरात अचानक पाऊस आलेला आहे. पाणी पाणीच केलं त्यांनी. काल पण आलता रात्री आणि आता पण जोरातच आलाय. तर चला आता गायांचं आवरायचं राहिलं, चारा राहिला. हा पाणी.